परवा म्हणजे 6 सप्टेंबर रोजी गणपती बाप्पाला सर्व पुणेकरांनी अगदी वाजत गाजत निरोप दिला. आणि जेव्हा विसर्जन होत होतं, जेव्हा विसर्जनची मिरवणूक देखील चालू होत्या, तेव्हा विविध प्रकार देखील आपल्या समोर आले. म्हणजे जेव्हा पण सणवार येतात तेव्हा काही ना काहीतरी विचित्र गोष्टी देखील त्यासोबत होत असतात. आणि आता याच पार्श्वभूमीवरती आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार असं देखील घडलेलं आहे की जेव्हा मिरवणूक चालू होती तेव्हा काही मंडळांनी पेपर गनचा वापर केला होता आणि पेपर गनच्या माध्यमातून त्यांनी नोटा उधळल्या. परंतु खरी गोष्ट ह्याच्या पुढे, म्हणजे ज्या नोटा उधळल्या गेल्या होत्या त्या नोटा खऱ्या नसून त्या खोट्या होत्या. आणि जेव्हा ह्या नोटा पेपर गन मधनं उधळल्या गेल्या तेव्हा लोकांना वाटलं की ह्या सर्व नोटा ज्या आहेत त्या खऱ्या नोटा आहेत आणि त्या नोटा उचलण्यासाठी लोकांनी गर्दी केली. आणि जेव्हा त्यांना समोर कारण आलं, जेव्हा त्यांना खरं समजलं की ह्या नोटा डुप्लिकेट आहेत, तेव्हा मात्र एक जे हास्यास्पद गोष्ट देखील झाली की म्हणजे ज्या नोटांसाठी ते लोक एवढी गर्दी करून तिकडे एकमेकांना धक्काबुक्की करते नोटा उचलायला लागले, हातात घेतल्यानंतर त्या नोटा खोटा निघाल्या. आणि याच पार्श्वभूमीवरती या गोष्टीला जास्त हास्यास्पद न घेता काही लोकांनी या गोष्टीवर टीका देखील केली आहे. जर कायदा आणि सुव्यवस्था जर अशा गोष्टीमुळे जर बिघडली गेली असती आणि जर याच पार्श्वभूमीवरती चेंगराचेंगरी झाली असती तर ह्याची जबाबदारी कुणी घेतली असती, असा प्रश्न देखील उपस्थित केला जात आहे. जेव्हा त्या एअर गन मधनं जेव्हा त्या नोटा फेकण्यात आल्या, जर त्या गोष्टीमुळे जर असुविधा झाल्या असत्या आणि जर चेंगराचेंगरी झाली असती तर पुढे खूप मोठ्या देखील गोष्टी घडू शकल्या असत्या. आणि विविध उपक्रम देखील बऱ्याचशा मंडळांनी राबवले होते, त्याच्यामध्ये पर्यावरणपूर्वक गणेश महोत्सव जो साजरा करणार होता, या गोष्टीला असे पेपर गनच्या माध्यमातून पेपरचा राडा करणं हे पर्यावरणपूर्वक असं मुळीच नाहीये. कारण की या गोष्टीमुळे दुसऱ्या दिवशी देखील कचरा देखील झाला होता. म्हणजे आपण म्हणतो पर्यावरणपूर्वक गणपती विसर्जन झालं पाहिजे, परंतु पर्यावरणपूर्वक गणपती उत्सवामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी करणं आणि कायदा सुव्यवस्थेबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित करणं हे कितपत योग्य आहे, आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. News Dotz साठी मी अंशुका.